असं म्हणतात की घर फिरलं की घराचे वासे देखील फिरतात. तशीच काहीशी गत राज्यातल्या शेतकऱ्यांची झालेली आहे. निसर्गचक्र फिरलं आणि शेतकऱ्याच्या अपेक्षा त्याच अवकाळी पावसात मातीमोल झाल्या. धुळ्यातल्या शेतकऱ्यांच्या आशा अपेक्षांवर या अवकाळी पावसानं पाणी फिरलंय. त्यांनी अत्यंत मेहनतीनं पिकवलेल्या पांढऱ्या सोन्याचीही आता माती झालेली आहे.
पांढऱ्या सोन्याची किंमत मातीमोल, हमीभाव, कर्जमाफी आणि आर्थिक मदत, बळीराजाची माफक अपेक्षा. ही अशीच परिस्थिती धुळे जिल्ह्यातील जवळपास प्रत्येक शेतकऱ्याची आहे. सावकारी कर्ज, उधारीनं घेतलेलं बी बियाणं, चढा भाव देऊनही मजूर न मिळणं आणि आता त्यात भर म्हणजे हाताशी आलेल्या मालाला सरकारनं हमीभावच न देणं, या सगळ्या कारणांमुळे धुळ्यातील शेतकरी हतबल झालाय, अक्षरशः रडकुंडीला आलाय. धुळ्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या या व्यथा केव्हा संपणार असा प्रश्न निर्माण झालाय. मोकळ्या आभाळाला बाप आणि काळ्या मातीला माय मानून कर्ज काढून लाखो रुपये गुंतवून या शेतकरी शेती करत असतो आणि आपल्या कष्टांना न्याय मिळेल म्हणून अपेक्षा लावून बसतो. परंतु शासन आजही शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टांना, भावनांना मातीमोलच ठरवत असल्याचं अधोरेखित होतंय. रडवेला चेहरा, मातीमोल झालेलं पीक, कर्जबाजारीपणा यामुळे जेमतेम पिकलेल्या मालालाही दरही नाही. मग मायबाप सरकारनं तरी न्याय द्यावा अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करतात.
या सरकारने पहिल्या दिवाळीपूर्वी जे आश्वासन दिलं होतं त्याच्यावर आम्ही खूप उत्साहित होतो, पण त्यानंतर असा काही टाईम आला तर हे झोपेतच आहे सरकार आणि आम्ही आश्वासनाने पुरते झालेलो आहे आणि आमचा कापूस आजपर्यंत घरात पडलेला आहे. तर हा कवडी मोलाने व्यापारी मागतायत, तर आम्ही कसे कर्ज फेडायचं आणि बायका मुलांचं काय उदरनिर्वाह करायचा हे आम्हाला आमचंच माहिती.
सगळं म्हणजे घरात टाकून शेता म्हणून पिकत नाही, भाव मिळत नाही. त्या 1000-1200 बी आम्हाला 2000-2100चा भाव मिळाला पाहिजे होता, तेवढा भाव नाही, कापसाला भाव नाही. शेतकऱ्याला इथं मायबाप म्हटलं जातं पण तारत नाही कोण. असं सांगायला आश्वासन देतात शेतकरी आमचे मायबाप आहे, पण शेतकऱ्यांवर तसं कोण ध्यान देत नाही, फक्त आश्वासन देतात, शेतकऱ्यांनाच मारताय कुठं पण.
एकरला 10 ते 12 क्विंटल कापूस यायचा, पण पावसाचे थैमानानुसार आमचे जेमतेम 4-5 क्विंटल हा माल येतो आहे आणि त्याच्यामध्ये पावसाळ्याने नुकसान भरपूर केलेलं आहे. तो माल पण आज व्यवस्थित पावसाळ्यामुळे घरामध्ये येत नाही आहे, तो सुद्धा आवरण्यामध्ये <clears throat> दिक्कत येते आणि भावाला भाव नाही मालाला भाव.
सततच्या पावसानं शेतकऱ्यांच्या हाताशी आलेलं पीक डोळ्यादेखत उद्ध्वस्त केलं. शासनानं तुटपुंजा दर देऊन शेतकऱ्यांच्या मालाला कवडीमोल ठरवलंय. ऐन दिवाळीच्या सणात शेतकऱ्यांच्या घरात मात्र उभं पीक अवकाळीमुळे उद्ध्वस्त झाल्यानं अंधार झाला.
यामुळे आता मायबाप सरकार काय निर्णय घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
शेतकऱ्यांना त्यांचा हक्क, त्यांना हमीभाव आणि त्यांनी पिकवलेल्या मालाला रास्त पैसे मिळतात का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. येत्या काळामध्ये सरकार कपाशीच्या बाबतीमध्ये, कापूस CCIच्या बाबतीमध्ये काय निर्णय घेतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन धनश्री कलालसह विशाल ठाकूर, lokshahi marathi, Dhule.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.